जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने ज्या काही लेटेस्ट अपडेट असेल तर त्या वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातात. तर सध्या आपल्याला माहिती आहे की जे काही शिक्षक भरती दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने ज्या काही अंतर्गत प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया सध्या बघा सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी नवीन संच मान्यता धोरणानुसार जे जे शिक्षक सध्या अतिरिक्त ठरलेले आहे तर त्या शिक्षकांचं पुढील जे काही समायोजन असेल तर ते समायोजन करण्याच्या अनुषंगाने जी काही प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रिया सध्या बघा सुरू झालेली आहे. आता याच्यामध्ये जवळपास डिसेंबर महिन्याच्या चार ते पाच तारखेपर्यंत ह्या ठिकाणी काही जिल्हा परिषदच्या सध्या डेडलाईन दिलेली आहे, तर त्या डेडलाईनमध्ये सध्या जी काही प्रक्रिया आहे समायोजनाची तर ती त्या ठिकाणी पूर्ण करण्याच्या अनुषंगाने सूचना देखील देण्यात आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण संपूर्ण जे काही जिल्हा परिषद असेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर त्या ठिकाणी समायोजन प्रक्रिया सुरू आहे. परंतु ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की जे काही PESA क्षेत्र जे जिल्हे आहे म्हणजे आपल्याला माहिती आहे की दोन हजार बावीसच्या पदभरतीमध्ये PESA पदभरती देखील सध्या बघा ह्या ठिकाणी करण्यात आली होती. त्याच्यामध्ये बहुतेक जे काही उमेदवार आहे तर त्यांना मानधन स्वरूपाचा जो काही आदेश आहे तर तो आदेश बघा ह्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि काही जे सध्या उमेदवार आहे तर त्यांना कंत्राटी पद्धतीने PESA कंत्राटी शिक्षक भरतीच्या अनुषंगाने कंत्राटी पद्धतीने देखील आदेश देण्यात आलेले आहे. आता याच्यामध्ये दोन प्रकारचे सध्या बघा शिक्षक आहे. PESA क्षेत्र जे काही जिल्हे येतात तेरा जिल्हे, तर त्याच्यामध्ये एक म्हणजे मानधन तत्वावरती जो काही आदेश आहे जी आरनुसार आणि दुसरा म्हणजे कंत्राटी तात्पुरत्या स्वरूपात जो काही शिक्षक आहे तर ते शिक्षक, बरोबर. तर अशा पद्धतीने दोन प्रकारचे शिक्षक सध्या रुजू आहे. आता जे काही PESA क्षेत्रातील जिल्हे आहे तर त्या जिल्ह्यामध्ये नेमकं अतिरिक्त झालेले शिक्षक जे आहे तर ते नेमके कोणत्या शिक्षकांना सध्या त्यांच्या शाळेवरनं जे काही समायोजन असेल दुसऱ्या शाळेमध्ये तर ते करण्यात येणार आहे. तर ह्या ठिकाणी PESA क्षेत्रातील जे मानधन किंवा कंत्राटी स्वरूपात सध्या बघा रुजू झालेले उमेदवार आहे तर त्यांचं जे काही अतिरिक्त होऊन त्यांचं समायोजन जे आहे तर ते सध्या बघा त्या ठिकाणी होणार आहे. तर त्यांच्या जागेवर जो कायम शिक्षक आहे तर त्या कायम शिक्षकाचं सध्या बघा समायोजन होणार नाही, तर कंत्राटी पद्धतीने किंवा मानधन स्वरूपात त्या ठिकाणी शिक्षक असेल तर त्याचं समायोजन होणार आहे. तर सविस्तर आपण महत्त्वाचं पत्र इश्यू आहे तर ते पत्र देखील बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, या ठिकाणी जिल्हा परिषद जे काही पालघर आहे तर त्या पालघरचं सध्या बघा या ठिकाणी पत्र जे आहे तर ते सध्या लेटेस्ट पत्र इथं इश्यू करण्यात आलेलं आहे. तर हे पत्र कधीचं आहे, सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीसचं शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद पालघर, बरोबर. तर ह्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आणि तातडीचं इथं बघा विषय आहे. गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व ह्यांना इथं पत्र इश्यू करण्यात आलं आहे. ह्यांच्यामध्ये देखील विषय जो आहे तो म्हणजे सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील अतिरिक्त शिक्षक जे असेल तर त्या शिक्षकांचं समायोजन करण्याच्या अनुषंगाने इथं विषय घेण्यात आलेला आहे. संदर्भ इथं बघू शकता तुम्ही, संदर्भ देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये सविस्तर इथं काय लिहिलेलं आहे, की उपरोक्त जे काही संदर्भ क्रमांक एक पत्रान्वये सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेनुसार शाळा स्तरावर अतिरिक्त ठरलेल्या असलेल्या जे काही शिक्षकांचं समायोजन करण्याबाबत आपणास कळवण्यात आले आहे. सदर समायोजन प्रक्रिया करताना खालील बाबीचे जे काही निर्णय असेल निर्वाह ह्या ठिकाणी बघा बंधनकारक सध्या असणार आहे. म्हणजे इथे जे काही सध्या मुद्दे देण्यात आले तर ह्या घटकानुसार जी काही प्रक्रिया असेल समायोजनाची तर ती सध्या होणार आहे. आता ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं इथं बघा जो काही शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा पंधरा तीन दोन हजार चोवीसचा शासन निर्णय आहे तो निर्णय सध्या बघा ह्या ठिकाणी काटेकोरपणे पालन करणे आवश्यक असणार आहे. अशा पद्धतीने इथं पहिली जी काही सूचना आहे तर ती देण्यात आली. त्यानंतर दुसरं जे स्टेटमेंट आहे ते म्हणजे अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन करण्यासाठी रिक्त पदे समुपदेशनाकरिता दाखवताना अतिरिक्त शिक्षकांच्या प्रमाणातच रिक्त पदांची संख्या दाखवणे बंधनकारक आहे. उदाहरणार्थ इथं देण्यात आले म्हणजे इथे जे काही रिक्त पदं आहे तर ते रिक्त पदे समुपदेशन करताना या ठिकाणी अतिरिक्त शिक्षकांचे प्रमाणात जे काही रिक्त असेल तर तेवढीच पदं सध्या दाखवणे बंधनकारक असणार आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी वीस पदं जर रिक्त असेल, बरोबर, म्हणजे या ठिकाणी वीस पदं रिक्त असेल आणि अतिरिक्त शिक्षकांचं जे काही प्रमाण असेल तर ते देखील बघा या ठिकाणी वीस असेल तर वीसच्या वीस पदं त्यांना दाखवली जावी. एखाद्या ठिकाणी समजा अतिरिक्त शिक्षकांचं प्रमाण दहा आहे परंतु रिक्त असलेली पदं त्या ठिकाणी वीस आहे, बरोबर, तर अशा वेळेला ह्या ठिकाणी फक्त दहा जी काही पदं आहे तर तीच पदं सध्या ह्या ठिकाणी अतिरिक्त शिक्षकांना दाखवली जाणार. अशा पद्धतीची इथं जी सूचना आहे तर ती सूचना इथं देण्यात आली. त्यासाठी उदाहरण देखील आहे बघा. उदाहरणार्थ अतिरिक्त शिक्षकांची पदं पंधरा असतील तर रिक्त पदे पंधरा दाखवणे, परंतु सदर पंधरा रिक्त पदे दाखवताना प्राधान्याने काय विचार करायचा आहे तर शून्य शिक्षक ही जी काही शाळा आहे व त्यानंतर जास्त पटसंख्या असलेल्या व शिक्षकांची नियुक्ती करणे आवश्यक असलेल्या शाळा दाखवणे, अशा पद्धतीने इथं तरतूद सध्या करण्यात आली आहे. म्हणजे जे काही शून्य शिक्षकी शाळा असेल तर ती शिक्षकी प्राधान्याने दाखवायची आहे. त्यानंतर पुढच्या ज्या ठिकाणी बघा आवश्यक आहे अशा शाळा तिथं दाखवण्या दाखवल्या जाणार आहे. त्यानंतर जो काही मुद्दा क्रमांक तीन आहे तर तो तीन सध्या बघा महत्त्वाचा इथं PESA क्षेत्रातील जे काही शिक्षक आहे तर त्या शिक्षकांसाठी इथं देण्यात आलं आहे. त्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार PESA क्षेत्रातील रिक्त पदावर नियुक्त दिलेल्या मानधन व कंत्राटी तत्वावर शिक्षकांमुळे सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या संच मान्यतेमध्ये नियमित शिक्षक अतिरिक्त ठरत असल्यास केवळ अशाच प्रकारामध्ये सदर शाळेवरील नियमित शिक्षकांना अतिरिक्त न ठरवता कंत्राटी मानधन तत्वावर उमेदवारास अतिरिक्त ठरवून अन्य रिक्त पदे असलेल्या प्राधान्याच्या ठिकाणी समायोजन करण्यात यावे. म्हणजे या ठिकाणी जे काही मानधन आणि कंत्राटी स्वरूपात सध्या बघा जे शिक्षक आहे तर त्या शिक्षकांना या ठिकाणी अतिरिक्त ठरवण्यात येणार आहे आणि त्यांचं समायोजन सध्या होणार आहे. आता याच्यामध्ये सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार इथं म्हटलेलं आहे त्याच्यामध्ये PESA क्षेत्रातील रिक्त पदांवर नियुक्त दिलेले जे काही मानधन व कंत्राटी, बरोबर, म्हणजे दोन प्रकारचे शिक्षक आहेत इथे, एक मानधन तत्वावरती आणि एक कंत्राटी तत्वावरती. तर त्या शिक्षकांना या ठिकाणी सन दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेमध्ये या ठिकाणी नियमित शिक्षक अतिरिक्त जर ठरत असेल, म्हणजे जो कायमचा शिक्षक आहे तो जर अतिरिक्त ठरत असेल तर अशा प्रकरणामध्ये सदर शाळेतील नियमित शिक्षकांना अतिरिक्त न ठरवता, बघा या ठिकाणी सांगितलेले आहे की नियमित शिक्षकांना अतिरिक्त न ठरवता कंत्राटी किंवा मानधन तत्वावरील उमेदवारास अतिरिक्त ठरवून अन्य रिक्त पदे असलेल्या प्राधान्याच्या ठिकाणी त्याचं समायोजन इथं करण्यात येणार आहे, बरोबर. म्हणजे एखाद्या ठिकाणी समजा एक शिक्षक कायमचा शिक्षक आहे, बरोबर, आणि दुसरा जो आहे तर तो PESA क्षेत्रातील म्हणजे मानधन किंवा मग कंत्राटी पद्धतीने सध्या नियुक्ती आहे. तर अशा ठिकाणी जर समजा अतिरिक्त ह्या ठिकाणी झाला असेल शिक्षक एक पद, तर अशा वेळेला हा जो काही कायमचा शिक्षक आहे तर ह्या कायमच्या शिक्षकाला त्या ठिकाणी बघा जसं तसं ठेवायचं आहे आणि ह्यांच्या जागेवर जे काही कंत्राटी किंवा मानधन स्वरूपात जे काही शिक्षक आहे PESA क्षेत्रातील, तर ह्या PESA क्षेत्रातील जे शिक्षक आहे मानधन किंवा कंत्राटी, तर अशा शिक्षकांना रिक्त पद असलेल्या ठिकाणी बघा प्राधान्याने समायोजन त्या ठिकाणी करण्यात यावे, अशा पद्धतीची ही सूचना इथं देण्यात आली. आता ही सूचना फक्त PESA क्षेत्रातील जे काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यामध्ये कदाचित आपल्याला पाहायला मिळू शकते. तर सध्या तरी जिल्हा परिषद पालघरमध्ये अशा पद्धतीने या ठिकाणी जी सूचना आहे तर ती सूचना इथं देण्यात आली आहे, बरोबर. तर ही एक सूचना सध्या बघा लक्षात घ्या. तर ह्या संदर्भात बघा जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही पूर्ण करून अहवाल जो आहे तर तो तात्काळ सध्या सादर करायचा आहे. आता बहुतेक जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार सध्या बघा प्रत्येक जे काही PESA क्षेत्रातील जिल्हा परिषद आहे तर त्या ठिकाणी कंत्राटी आणि मानधन स्वरूपात या ठिकाणी नियुक्ती मिळालेली आहे. तर ज्या ठिकाणी सध्या बघा अशा पद्धतीने अतिरिक्त जर होत असेल तर त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक असेल किंवा मानधन स्वरूपाचा शिक्षक असेल तर त्यांनाच त्या ठिकाणी इतर ठिकाणी जी काही रिक्त असलेल्या पदा पदाच्या ठिकाणी समायोजन त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर अशी एक ही एक महत्त्वाची जी सूचना आहे तर ती सूचना इथं देण्यात आली. आता आपल्याला माहिती आहे की पालघर असेल, नंदुरबार असेल, नाशिक असेल, यवतमाळ असेल, गडचिरोली असेल, चंद्रपूर हे जे काही संपूर्ण तेरा जे काही सध्या PESA क्षेत्रातील जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीने जे काही अतिरिक्त तिथं जर ठरत असेल तर अशा शाळेमधले शिक्षकांना दुसऱ्या कुठल्या तरी शाळेमध्ये सध्या बघा त्यांना तिथं हलवण्यात येणार आहे. म्हणजे त्यांचं जे समायोजन असेल तर ते समायोजन अशा पद्धतीने इथं होणार आहे. तर ही एक महत्त्वाची बघा जी काही PESA क्षेत्रातील उमेदवारांसाठी एक अपडेट होती. तर ही प्रक्रिया लवकरात लवकर इथं पूर्ण होणार आहे आणि पुढील जी काही शिक्षक भरतीची दोन हजार पंचवीसची जी काही प्रक्रिया असेल तर त्या प्रक्रियेला देखील सध्या बघा इथं गती येणार आहे. आता त्या अनुषंगाने इथे संपूर्ण जे काही पत्र आहे तर ते पत्र अशा पद्धतीने इश्यू करण्यात आले. माहिती देखील बघा इथं मागवण्यात आले. मुख्याध्यापकांची माहिती असेल, शिक्षकांचं नाव, त्यानंतर शिक्षकांचं जे काही पद असेल, पदवीधर शिक्षक आहे, जिल्हा परिषदचा विषय शिक्षक आहे, त्यांची माहिती इथं संपूर्ण बघा मागवण्यात आलेली आहे. तर ही कार्यवाही जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पुढील जे काही शिक्षक भरतीच्या अनुषंगाने नेमके किती पदं रिक्त आहे तर ते सध्या बघा कळणार नाही. तर इथं संपूर्ण जे काही पत्र आहे तर ते पत्र देखील इथं इश्यू करण्यात आलं आहे. या ठिकाणी पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जी आर देखील आहे. त्यानंतर जे काही अतिरिक्त झालेले शिक्षक आहे त्यांचं समायोजन कशा पद्धतीने करायचं त्या अनुषंगाने देखील एक शासन निर्णय बघा या ठिकाणी महत्त्वाचा देण्यात आलेला आहे. तो म्हणजे या ठिकाणी बघा तुम्हाला त्याची डेट दाखवतो. तर हा जो शासन निर्णय आहे तर ह्या शासन निर्णयानुसार कार्यवाही जी आहे तर ती कार्यवाही सध्या बघा सुरू झालेली आहे. तर या ठिकाणी आता PESA क्षेत्रातील जे मानधन तत्वावर शिक्षक आहे तर ते शिक्षक जर त्यांच्या शाळेमध्ये या ठिकाणी अतिरिक्त ठरत असेल तर अशा शिक्षकांना आता पुढील जी काही दुसरी शाळा असेल तर त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी समायोजन इथं बघा होऊ शकतं. तर आपापल्या पद्धतीने या ठिकाणी बघा तुमची शाळा नेमकी पट किती आहे ते तुम्ही बघून घ्या. ह्या अशा पद्धतीने पुढील कार्यवाही सध्या होणार आहे. तर हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होऊन जाईल. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. तर ही एक महत्त्वाची कंत्राटी शिक्षक, मानधन शिक्षक PESA क्षेत्रातील तर त्यांच्यासाठी ही अपडेट होती. तर अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण पुढच्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये. तुमच्या काही कमेंट असतील तर कमेंट नक्की करा, त्याच्यावर योग्य तो रिप्लाय तुम्हाला देऊ. तर भेटू पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.